बातमी उल्हासनगरमधून. उल्हासनगरमधील पाणी टंचाई विरोधात ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. पालिकेची सुरक्षा भेदून ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे पालिका कार्यालयामध्ये घुसले. महापालिकेबाहेर पाणी टंचाई दूर होण्यासाठी होम हवन सुद्धा करण्यात आलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्यासोबत जोडलेले आहेत. किशोर, महापालिकेच्या विरोधामध्ये ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. उल्हासनगरमध्ये पाणी टंचाई आहे आणि या विरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय.
नक्कीच जगदीश, ज्या पद्धतीने कालच उल्हासनगर महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा आवाडे यांना अवॉर्ड मिळाला होता आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कौतुकही झालं होतं उल्हासनगर महानगरपालिकेचं, परंतु आज विरोधी पक्षनेते जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे आहेत धनंजय बोडारे जिल्हा प्रमुख यांनी आज यांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन झालेलं आहे. पाणी टंचाई, त्यानंतर रस्त्यात जागोजागी जे रस्ते जे खोदलेले आहेत या सगळ्या रस्त्याच्या खोदलेल्या ठिकाणी ज्या पद्धतीने आज उल्हासनगरची हालचाल झालेली आहे, कारण की जी वाताहत लागलेली आहे शहराची, त्याच्या विरुद्ध आज विरोधी पक्षाने आवाज उठवलेला आहे आणि आवाज उठवल्याच्या अंतर्गत कुठेतरी जाब विचारण्यासाठी त्यांनी महापालिकेवर एक मोर्चा काढला आणि होम हवन महापालिकेच्या दालनाबाहेरच केलेला आहे. असं एक मोठं आंदोलन जगदीश या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने केलेलं आहे.
धन्यवाद किशोर दिलेल्या माहितीबद्दल.